गरोदर महिलांनी indian toilet वापरावं की नाही हा प्रश्न नेहमी विचारला जातो. मग महिलांनी pregnancyमध्ये indian toilet वापरावं का, त्याचे फायदे आहेत की तोटे, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी indian toilet वापरावं की वेस्टर्न टॉयलेट वापरावं? सो डॉक्टर सांगतात की जर तुमची गर्भधारणा सामान्य असेल आणि तुम्हाला कोणतेही कॉम्प्लिकेशन्स नसतील तर तुम्ही indian toilet वापरू शकता. त्यामध्ये कसलीही हानी नाहीये किंवा संसर्गाचा धोका सुद्धा यामध्ये कमी असतो, कारण तुमचं जे शरीर आहे ते पॉट सीटच्या संपर्कात अजिबात येत नाही. मग आता indian toilet अजून कोणत्या कारणामुळे आपण वापरायला हवं? डॉक्टर म्हणतात की इंडियन टॉयलेटमध्ये तुम्ही स्क्वॅट स्थितीत बसता, ज्यामुळे तुमच्या पेल्विक एरियावर दाब किंवा प्रेशर येतं आणि त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होण्याची शक्यता जास्त असते. पण तुमच्या गरोदरपणात काही कॉम्प्लिकेशन्स असतील किंवा तुम्हाला गर्भधारणेमध्ये जास्त धोका असेल तर तुम्ही indian toilet वापरणं तसं टाळायला हवं. गरोदरपणात खरं तर इंडियन टॉयलेटचा वापर केल्यामुळे आपला व्यायाम सुद्धा चांगला होतो, ज्यामुळे शरीर नेहमी ऍक्टिव्ह राहतं. त्यामुळे तुम्ही pregnancyमध्ये इंडियन टॉयलेटचा वापर करू शकता जर तुमच्या pregnancyमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स नसतील. आता महत्वाचा प्रश्न येतो की कोणत्या महिलांनी pregnancyमध्ये indian toilet वापरू नये? तर इंडियन स्टाईलच्या टॉयलेटमुळे पोट अधिक सहजतेने साफ होतं आणि गर्भधारणेदरम्यान होणाऱ्या बद्धकोष्ठता, मूळव्याध, पोटदुखी, गॅस आणि ऍसिडिटी या सर्व समस्या दूर राहतात. पण काहींच्या मते जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला इंडियन टॉयलेट्स वापरायला मनाई केली असेल किंवा तुम्हाला सर्व्हिकल काही इन्फेक्शन असेल किंवा प्रीटर्म लेबरचा धोका असेल तर तुम्ही गरोदरपणात indian toilet अजिबात वापरायला नकोत. आता जर तुम्ही इंडियन टॉयलेट्स वापरत असाल तर तुम्ही कोणती काळजी घ्यायला हवी? या आधी जर कधी गर्भपात झाला असेल, मिसकॅरेज झालं असेल, अबॉर्शन झालं असेल किंवा वेळेपूर्वी डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही indian toilet वापरू नका. शिवाय इतर वेळी ते वापरताना सावकाश पावले टाका. उठताना बसताना पोटाला हिसका बसणार नाही इतक्या हळूवार तुम्हाला उठायचंय. पोटावर ताण येईल इतका वेळ टॉयलेटमध्ये बसायचं नाहीये. पोट साफ होण्यासाठी पोटावर प्रेशर द्यायचं नाहीये, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.